नमस्कार मैत्रिणींनो, Tasty Treats चॅनलमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मस्त अशी झणझणीत दोडक्याची भाजी पाहणार आहोत. एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहे दोडक्याची भाजी. तर पहिल्यांदा मी अशा पद्धतीने त्याच्यावरच्या शिरा काढून घेणार आहे संपूर्ण दोडक्याच्या. तुम्ही वेळा असेल तुमच्या घरी त्यांनाही काढू शकता किंवा चाकूच्या साहाय्याने. तर बघा, मी संपूर्ण दोडक्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत आणि दोडके आधी धुवून पण घेतले होते स्वच्छ. आणि आपण वेळीच्या साहाय्याने अशा चिरून घ्यायच्या आहेत. तर आपला संपूर्ण दोडका जो आहे तो चिरून झालेला आहे. मी अशा पद्धतीने त्याचं म्हणजे कट केलेला आहे. तुम्ही जर उभी साईज ठेवली दोडक्याची कटिंगची तरी चालेल. तर दोडका चिरून झालेला आहे. आणखी एकदा ह्याला धुवून घेऊया आणि गॅस पेटवायचा आहे. गॅसवर आपण एक पातेलं ठेवायचं आणि पातेलं गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चमचा होईल एवढं तेल टाकायचं आहे. आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा चिरून घातलेला आहे. कांदा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण भाजून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये थोडेसे एक 8 ते 10 कढीपत्त्याची पानं टाकूया. ते घातल्यानंतरही परतून घ्यायचा आणि जी मी अर्ध्या तासापूर्वी गरम पाण्यामध्ये डाळ भिजत घातली होती ती घालायची आहे. गरम पाण्यात डाळ भिजवल्यामुळे पटदिशी शिजली जाते. आणि डाळ घातल्यानंतर आपण त्याला आणखी एकदा परतून घ्यायचं आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कोल्हापुरी लाल तिखट घालूया. 3 चमचे घातलेले आहे मी. तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवा. तर चटणी आणि मीठ घातल्यानंतर आणखी एकदा परतून घ्यायचं आणि जो चिरून घेतलेला आहे दोडका तो घालायचा आहे. एकदम आपली गावाकडची रेसिपी आहे, अतिशय चवीला छान होतो अशा पद्धतीने बनवलेला दोडका. तुम्ही एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करा. तर दोडका घातल्यानंतर आपण आता आणखी एकदा परतून घेऊया आणि परतल्यानंतर आपण ह्याच्यात थोडंसं अगदी पाणी घालायचं आहे, 1-2 चमचे, आणि प्लेट ठेवून वरती पाणी ठेवायचं. तर बघा तेवढ्याच दोडक्यामध्ये किती पाणी सुटलेलं आहे, दोडकाही शिजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर आणि शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे 2 चमचे. शेंगदाण्याचा कूट वापरल्यामुळे भाजीला चव खूप छान येते. तर तुम्ही मुलांच्या डब्यासाठी सुद्धा अशा पद्धतीने बनवू शकताय. जी न खाणारे आहे तीही भाजी आवडीने खातील. तर आता भाजी तयार आहे. तर आपण छोट्याशा प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा किती छान झालेली आहे भाजी.
तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.